पाच ऑगस्ट रोजी शिवस्वराज सेनांच्या वतीने बसस्थानक जवळील खड्ड्यामधील आंदोलन करण्यात आले. परभणी शहरातील बसस्थानक परिसरात फार मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून नागरिकांना व एस टी वाहक चालकांना प्रवास करणे धोक्याचे झाले आहे. त्यामुळे शिवस्वराज सेनेच्या वतीने यांच्या नेतृत्वाखाली खड्ड्याला पुष्पहार घालून पूजा करून खड्ड्याचा वाढदिवस साजरा करण्यात आला. परभणी शहरातील बसस्थानके अतिमहत्त्वाचे प्रवाशांचे केंद्र असून या ठिकाणी नागरिकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असून परंतु या ठिकाणी जागोजाग खड्डे पडले असून नागरिकांना व प्रवाशांना खड्ड्यांचा त्रास होत आहे. शिवस्वराज्य सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त होता. शिवस्वराज स्वराज सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. अंबादास शेळके पाटील जिल्हाध्यक्ष व कार्यकर्ते किशोर चौधरी, मारुती देशमुख, सुनील वर्णे, बंडू वर्णे व इतर पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
भावना ह्या आहे सर, सगळे सगळे रस्ते सगळ्या मी सगळे सर्वे केला, ऑटोने केलाय. अक्षरशः ऑटोवाले सुद्धा बोलतात की आमचा आठ महिन्याचा ऑटो चार वेळा गॅरेजला लावायला लागला. तर त्या रस्त्यामध्ये आज चला ठीक आहे, पाऊस नाहीये म्हणून ह्या काही रस्ता तो वाटत नाहीये. उद्या पाऊस पडला तर गाड्या स्लिप व्हायला, जखमी आले, पाठीमागून एखादी गाडी आली अंगावरून गेली तर हे प्रतिनिधी काय करणार? जे घरातलं एक, मी काय बोलते, जे घरातलं एक काम करता सदस्य जातो ना तर पूर्ण घरातलं हे बिघडून जातं. कारण काम करणार तो एकच सदस्य असतो, त्यालाच काही झालं तर कोण जगवणार? आणि हे प्रतिनिधी फक्त सांत्वन द्यायला जातात. जेव्हा मतदान घेताना तुम्ही मतदान मतदान करता, मतदानाच्या वेळेस तुम्ही घरोघरी जाता, तसं का तुम्ही हे असे जे प्रश्न पडलेत रस्त्याचे, एम I D C बंद येतात, त्या आरटीओ ऑफिस बघून आले, त्या आरटीओ ऑफिसचे काय हाल आहेत, थोडंसं थोडंसं लक्ष द्या इकडे प्रतिनिधीने. जे केंद्र सरकार फंड देतो, जातो कुठं तो फंड? आणि हे रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लावा, नाही तर एक तारखेला सप्टेंबर महिन्यात मी आमरण उपोषण करेल. मला मी त्या आणि त्यासाठी घाबरत नाही. मला धमकीचा एक कॉल आलेला की आंदोलन करू नको, पण एक गोष्ट सांगते, मी घाबरणारी मुलगी नाही. मी घाबरली असती तर हे आंदोलन इथंच कॅन्सल करून माझं मी मुंबईला रिटर्न गेले असते. पण मी लढणार लढणार संघटने करून माझ्या, मी घाबरणारी मुलगी नाही. तुम्हाला ह्या ह्याच्यात सांगते, माझ्या जीवाला जर धोका आहे ना तर इथल्या प्रतिनिधीकडून आहे, ते मला सांगणं गरजेचं आहे. कारण मी अजून सुद्धा ह्या खड्ड्यांसाठी लढणार आहे. इथले इथले प्रॉपर राहणारे मला बोलतात की नाही त्यांच्या विरोधात जाऊ नकोस, तुला जागेवर उचलतात. जागेवर उचलायला काही इथले बॉस म्हणजे सगळ्यावर राज्य करणार? जे तुम्हाला सामान्य जनता निवडून देते तर तुम्ही त्यांनाच असं हे करणार का? घाबरणारी मुलगी नाहीये. आंदोलन चालू राहील. आंदोलन याच्यात तरी तुम्ही दखल नाही घेतली रस्त्यांची तर मी आमरण उपोषण करणार.